नमस्कार, मी पल्लवी शेनगावकर. आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह. आपण पाहू शकता, प्राचार्य डॉक्टर के हरिबाबू यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध ब्ल्यू बेल्स इंग्लिश स्कूलचे संचालक आणि शरदचंद्र महाविद्यालय नायगाव बा चे प्राचार्य डॉक्टर के हरिबाबू यांचा वाढदिवस आज जुलै बारा रोजी विविध सामाजिक उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सरांच्या वाढदिवसाची सुरुवात नायगाव नगरीचे आराध्य दैवत असलेल्या साईबाबा मंदिरात पूजा आणि आरती करून झाली. वाढदिवसानिमित्त ब्लू बेल्स इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी अनेक स्तुत्य उपक्रम राबवले. यामध्ये वृक्षारोपण, ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळांचे वाटप आणि अनाथ विद्यार्थ्यांना खाऊ व शालेय साहित्य वाटप यांसारख्या समाजोपयोगी कार्यांचा समावेश होता. यासोबतच स्कूलमध्ये विविध स्पर्धांचे आयोजन करून वाढदिवसाचा आनंद द्विगुणित करण्यात आला. डॉक्टर के हरिबाबू सर हे नांदेड जिल्ह्यातील एक ख्यातनाम शिक्षणतज्ज्ञ आहेत. त्यांनी शेकडो विद्यार्थ्यांना एमबीबीएस बनण्याचे तर हजारो विद्यार्थ्यांना वर्ग एकचे अधिकारी बनण्याचे स्वप्न साकार करण्यास मोलाची मदत केली आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांना उच्च आणि दर्जेदार शिक्षण मिळावे या उदात्त हेतूने त्यांनी नायगाव शहरात एका छोट्याशा ब्लू बेल्स इंग्लिश स्कूलची मुहूर्तमेढ रोवली, जिथून आज हजारो विद्यार्थी घडले आहेत. वाढदिवसानिमित्त पहाटेपासूनच विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सद्वारे आणि प्रत्यक्ष भेटून विद्यार्थी, पालक, प्राध्यापक, शिक्षण क्षेत्रातील मान्यवर आणि विविध क्षेत्रांतील नागरिकांनी शाल, श्रीफळ आणि फेटा घालून त्यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. या बातमीचा आढावा आमचे नायगावचे प्रतिनिधी शिवाजी पांचाळ यांनी घेतला आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you.